पण नाही गॅजेट हे पण नावावर नाही एक आडी ओळ सुद्धा नव्हती पाडला आडी ओळ सुद्धा पश्चिम महाराष्ट्र गॅजेट बद्दल सुद्धा बोलतो सातारा संस्थांच्या सुद्धा काही माहित नव्हतं कोणाला गॅजेटला आम्ही ते उकरून आणल है। हैदराबाद ओळ नव्हती आज मराठवाड्यात कसं झालंय आता रस्ट्री झाली फेर होणार पहिली आधी वळ पण नव्हती गॅजेट लागू केलं रष्ट्रीय झाली म्हणजे जे आर निघाला अंबलबाजी निराली दर हजार होईल ना प्रोसेजर सुरू पण देणार मी या ना चुकलं तर लढण ना पुन्हा पाटील संभ्रम फक्त ठेवणार पाटील आंदोलनाच्या संदर्भात बोद्धना संजय राऊत असं म्हणाले की आंदोलनाचा मुख्य उद्देश आरक्षण नव्हता तर फडणवीस यांना फिरणं हवा होता म्हणजे शिंदेनी तुमच्या खाण्यावर बंदूक ठेवून हो जे उपमुख्यमंत्री शिंदेनी तुमच्या खाण्यावर बंदूक ठेवून हो ते सगळं केलंय आंदोलन घडवून आणलं असं त्यांचं म्हणणं हे शिंदे साहेब बिचारा माणूस तसं कधीच करू शकत नाही आणि राऊत साहेबांना माहीत असेल ते म्हणले असते त्यांचे राजकीय काही टोले असते कारण काय राऊत साहेब चांगले नाहीत असं म्हणत नाही मी परंतु ते असं खरं असलं मी लगेच खरं म्हणलं हा म्हण आरक्षण नव्हतं पाहिजे आणि काय म्हणले पुढे सर आरक्षण नव्हतं पाहिजे मुंबईत काय करायचं मग आता मुंबईत आम्हाला काय म्हणले होते पाठवून देणार उभार होऊन देणार मराठी कशी मुंबईत येतो बघून एक दिसत परवानगी मग त्या राजा राग आम्हाला जर कसं करायचं फडणवीसला धुतला झोप पण असा होतो की तुम्ही शिंदे यांचे आंदोलक हस्तक आहात असा थेट आरोप होतो मी काय म्हणतो मी मराठ्याचाच फक्त थडक्यात मी नोकर मराठ्याचाच पोरग आहे मी ना राष्ट्रवादी दोन्हीला ना दोन्ही काँग्रेसला ना दोन्ही शिवसेनेला ना दोन्ही भाजपला मी कोणालाच काही मोजित नाही कवाच आपलं आहे की रोख समाज माझ्या पाठीशी आहे आणि मी समाजाबरोबर आहे आणि मी रिझल्ट देतो समाजाला त्यावेळेस शब्द मुंबईत जाणार गेलो मी जर मुंबईत गेलो नसतो तर एकट्यामुळं स्वाभिमान दुखला असता जातीचा खाली बघावं लागला असत माझ्या मुळे सांगितलं सांगित होत यावेळेस जे आणला जे आणला मी मी हळूहळू करतोय ते सिंधेंचा ऐकून किंवा एकनाथ शिंदे साहेबांचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून करायचं असतं तर मग आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि फडवीसला गेरायचं होतं तर गेल्या गेल्याच वर्षावर सुरू केलं असतं जो त्याला काय आरक्षण केलं खड्ड्यात म्हणून मला आरक्षणच पाहिजे मी हे दोन वर्ष झालं सिद्ध करून दिले मला राजकारण नाही पाहिजे आता ते कोणत्या उद्देशाने म्हणले मला म्हणले तर त्यांना काय टोल आणलं मी पाहिजेच नाही पाहिजे परत तो तुला शिंदेना आणलाय पण शेवटी तुमच्या खांद्यावर ठेवून असं ते म्हणताय याचा आधार बंद पाहिजे टक्कर नाही कोणाची कोणाची मी लावत होतो वडे त्यांनी अजून गंभीर आरोप केला ते म्हणतो जरा जराकी समाधानही परत चुछा, चुछा। रे याचा अर्थ वाटाघाटी यशस्वी झाल्या असाव आता आर निघाला ना आर निघाला ना तिथे झोपून दंगली करायच होत काय ते बोलणारे प्राणी मग तुम्हीच लावलेत काय